मोटरसायकल चोरीमधील सराईत गुन्हेगार आणि पाहिजे असलेला आरोपी नाशिकरोड गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील आणि पोलीस अंमलदार सागर आडणे यांना मिळालेल्या माहितीने चोरीची मोटरसायकल घेऊन सराईत गुन्हेगार राहुल हरी मरसाळे हा सिन्नर फाटा परिसरात येत असल्याची माहिती मिळताच गुन्हे शोध पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून पन्नास हजार रुपये किमतीची ॲक्टिवा तसेच वीस हजार रुपये किमतीची कावासाकी मोटरसायकल असा एकूण सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर आरोपितावर पंचवटी, अंबड, भद्रकाली, नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असून तो फरार होता. याबाबत नाशिकरोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथक पोलीस हवालदार विशाल पाटील यांनी माहिती दिली.
नमस्कार, मी पोलीस हवालदार पाचशे चोवीस विशाल बाळकृष्ण पाटील, नेमणूक नाशिकरोड पोलीस स्टेशन, नाशिक शहर. येथे गुन्हे शोध पथकामध्ये मी जवळपास वीस दिवसापासून कार्यरत असून आम्हाला माननीय नाशिक शहर पोलीस आयुक्त श्रीमान कर्णिक साहेब, पोलीस उपायुक्त सो Kishor Kale sir, A C P साहेब पारे सर, आमचे नाशिकरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मान्य सपकाळे साहेब यांनी आम्हाला आदेशित केले होते गुन्हे शोध पथकाच्या टीमला की नाशिकरोड पोलीस स्टेशन तसेच नाशिक शहरातील मोटरसायकल जे गुन्हे दाखल आहे ते उघडकीस आणण्यासाठी आम्हाला मार्गदर्शन केलेले होते. त्यानुसार आम्ही तपास करत असताना नाशिकरोड पोलीस स्टेशन येथे तीनशे अडुसष्ट गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस तीनशे तीन बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल होता. त्याचा तपास करत असताना मी स्वतः पोलीस हवालदार विशाल पाटील व माझ्यासोबत अंमलदार सागर आडणे आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की सदर गाडी ही रेल्वे स्टेशन येथून सिन्नरचा सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे राहुल राहुल हरिमार साळे, तो सिन्नर येथील असून नाशिकरोड पोलीस स्टेशनला तो ऑलरेडी तीन वर्षापूर्वी गुन्ह्यामध्ये फरार आहे. तसेच त्याच्यावर नाशिक नाशिक शहर येथे विविध पोलीस स्टेशन जसं उपनगर, Bhadrakali, Panchavati police station, Ambad police station येथे चार पाच ठिकाण चार पाच पोलीस स्टेशनला त्याच्याकडे विविध गुन्हे दाखल असून तो पाहिजे होता गुन्ह्यांमध्ये. तरी तो नाशिकरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे एकलहरा रोडला मार्केट आहे तिथे येणार असल्याची जी माहिती मिळाल्यानंतर आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक सपकाळे साहेबांना सांगितलं. त्यानुसार त्यांनी आमचे गुन्हे शोध पथकाचे मान्य Pawar sir P S I यांना सोबत घेऊन एक टीमने सापळा रचण्यासाठी तिथे सांगितले. आम्ही तिथे पोलीस पोलीस उपनिरीक्षक पवार सर, मी स्वतः पोलीस हवालदार पाटील, आमच्यासोबत पोलीस हवालदार विष्णू गोसावी, आमचे अंमलदार महेंद्र जाधव, सागर आडणे, आमचे गाडेकर, रानडे, त्यानंतर रोहित शिंदे असे आम्ही तिथे सापळा रचला. सदर जो सराईत होता तर तो राहुल मारसाळे तिथे आल्यानंतर आमच्या आम्ही ओळखलं की हा राहुल मारसाळे. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या ताब्यात असलेली ॲक्टिवा मोटरसायकल जी आमच्याकडे गुन्हा रजिस्टर तीनशे अडुसष्ट प्रमाणे दाखल आहे त्याच्यातलीच ती बाईक मिळून आली. तरी त्याला विश्वासात घेऊन पोलीस स्टेशनला आणून विश्वासात त्याला अधिक चौकशी केली असता त्याने आणखी एक मोटरसायकल दिली. तरी आज रोजी त्याला आम्ही माननीय कोर्टामध्ये हजर करून त्याच्याकडनं आणखी काही गुन्हे उघडकीस नाशिक शहरातील किंवा विविध कुठले अजून काही गुन्हे उघडकीस येण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विशाल पाटील, विष्णू गोसावी, अविनाश तेवरे, महेंद्र जाधव गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, संतोष पिंगळ, योगेश रानडे आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.